शिवसेना उद्धव ठाकरे गटाला बावीस, राष्ट्रवादी शरद पवार गटाला दहा, तर काँग्रेसला पंधरा आणि स्वाभिमानीला एक असं जागा वाटप महाविकास आघाडीचं ठरल्याचं सांगण्यात येतंय. यापैकी शिवसेनेकडून दोन आणि शरद पवार गट आणि काँग्रेसकडून प्रत्येकी एक एक जागा वंचित बहुजन आघाडीला दिली जाणार आहे. असा एकंदरीत महाविकास आघाडीचा जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरलाय अशी चर्चा आहे, कारण यावर अजून तरी शिक्कामोर्तब होणं बाकी आहे. या जागांचा फॉर्म्युला नेमका कसा आहे, या फॉर्म्युलानुसार कोणत्या जागा कोणत्या पक्षाला मिळतील हे पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि लगावबत्तीमध्ये तुमचं स्वागत. शिवसेना उद्धव ठाकरे गटाला तेवीस जागा देण्यात आलेल्या आहेत. यातील वीस जागांवर ठाकरेंचे उमेदवार असतील तर बाकी तीन जागा वंचित आणि स्वाभिमानी पक्षाला दिल्या जातील. ठाकरेंचे उमेदवार उभे असणार त्या वीस जागा कोणत्या ते पाहूयात. कल्याण लोकसभा मतदारसंघ, श्रीकांत शिंदेंचा वचपा काढण्यासाठी कल्याणची जागा ठाकरेंनी स्वतःकडे घेतली आहे. बाकी दक्षिण मुंबई मतदारसंघ, इथून विद्यमान खासदार अरविंद सावंत पुन्हा एकदा उमेदवार असतील. त्यांच्या विरोधात महायुतीतून राहुल नार्वेकर मैदानात उतरू शकतात. मुंबई दक्षिण मध्य ठाकरे गटाकडून सुभाष देसाई यांच्या नावाची तजबीज सुरू आहे. मात्र प्रकाश आंबेडकर यांच्याकडूनही या मतदारसंघामध्ये मोर्चे बांधणी सुरू आहे. वायव्य मुंबई लोकसभा मतदारसंघ, इथून अमोल कीर्तीकरांना उमेदवारी फायनल झाली आहे. ठाण्यात राजन विचारे हेच मैदानात उतरतील. त्यांच्या विरोधात शिंदे गटाकडून उमेदवार असू शकतो, मात्र भाजपकडून या जागेची मागणी केली जात आहे. रत्नागिरी सिंधुदुर्गची जागा ठाकरेंना मिळाली असल्याचं समजतंय. सध्याचे खासदार आहेत विनायक राऊत, तेच पुन्हा मैदानात उतरणार आहेत, तर त्यांच्या विरोधात भाजपकडून नारायण राणे राऊतांच्या विरोधात लढू शकतात. रायगडचे सध्याचे खासदार आहेत अजित पवार गटाचे सुनील तटकरे, तर त्यांच्या विरोधात ठाकरे गटातून अनंत गीतेंचं नाव फायनल झालंय. ईशान्य मुंबईची जागा ठाकरेंना जाणार आणि इथून संजय दीना पाटील हे ठाकरे गटाचे उमेदवार असणार असं सांगितलं जातंय. मनोज कोटक हे इथले विद्यमान खासदार आहेत. मावळमध्ये विद्यमान खासदार श्रीरंग बारणेंच्या विरोधात ठाकरे गटासाठी आश्वासक चेहरा म्हणून संजोग वाघेरे पाटील यांचाच पर्याय समोर आहे. छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघ, इथं चंद्रकांत खैरे उमेदवार असतील, पण अंबादास दानवेंना इथून तिकीट हवंय. हे कन्फर्म आहे की ही जागा ठाकरेंना मिळाली आहे, पण उमेदवार अजून फिक्स नाही झाला. पुढची जागा म्हणजे उस्मानाबाद. या धाराशिवच्या जागेवर विद्यमान खासदार ओमराजे निंबाळकरच उमेदवार असणार आहेत. त्यांच्या विरोधात राष्ट्रवादीतून भाजपमध्ये प्रवेश केलेले राणा जगजित सिंह पाटील उमेदवार असू शकतात. ठाकरेंना मिळालेली आणखी एक जागा म्हणजे परभणी लोकसभा. इथं विद्यमान खासदार संजय जाधवच ठाकरेंचे उमेदवार असतील. त्यांच्या विरोधात अजित पवार गटाचे राजेश विटेकर निवडणूक लढवतील असं म्हटलं जातंय, पण शिंदे गटाकडूनही या जागेवर दावा केला जातोय. पुढची जागा म्हणजे बुलढाणा लोकसभा मतदारसंघ. इथून नरेंद्र खेडेकर यांचं नाव जाहीर केलं आहे. त्यांच्या विरोधात शिंदे गटाचे विद्यमान खासदार प्रतापराव जाधव उमेदवार असतील. ठाकरेंना मिळालेली पुढची जागा म्हणजे अमरावती. विद्यमान खासदार नवनीत राणांच्या विरोधात दिनेश बुब यांचं संभाव्य उमेदवार म्हणून नाव चर्चेत आहे.
हा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव असल्यामुळे ठाकरे गटाकडे हाच एकमेव मोठा चेहरा आहे. पुढची जागा म्हणजे शिर्डी. इथं शिंदेच्या सेनेचे विद्यमान खासदार सदाशिव लोखंडे यांच्या विरोधात ठाकरे गटाकडून भाऊसाहेब वाकचौरे यांचं नाव फायनल झालंय. यवतमाळ वाशिम मतदारसंघ ठाकरेंना गेला असून इथं स्वतः ठाकरेंनी संजय देशमुखांच्या नावाची घोषणा केली आहे. हिंगोलीची जागा ही ठाकरेंना गेली असून इथून सुभाष वानखेडे किंवा नागेश पाटील आष्टीकरांना तिकीट मिळू शकतं. नाशिक लोकसभेच्या जागेवरून विद्यमान खासदार हेमंत गोडसेंच्या विरोधात ठाकरेंकडून विजय करंजकर मैदानात उतरू शकतात, पण शांतिगिरी महाराजांची देखील चर्चा आहे. पालघरची जागा मिळाल्यास जमा आहे, पण इथून ठाकरे गटाकडून उमेदवार शोधण्याचं काम सुरू आहे. तसंच जळगाव लोकसभा देखील ठाकरेंना मिळाली असून जळगाव महापालिकेचे माजी उपमहापौर कुलभूषण पाटील किंवा पारोळा येथील पक्षाचे जिल्हा प्रमुख हर्षल माने यांच्यापैकी एकाला उमेदवारी मिळू शकते असं सांगितलं जातंय. या वीस लोकसभेच्या जागांवर ठाकरेंच्या सेनेचे उमेदवार असतील, तर उर्वरित दोन जागा ठाकरे गट वंचित बहुजन आघाडीला देऊ करणार आहे. त्या दोन जागा म्हणजे अकोला आणि दक्षिण मध्य मुंबई असणार आहेत. तर राजू शेट्टी यांच्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेला हातकणंगलेची जागा निश्चित झाल्याचं समजतंय. आता बघू काँग्रेसच्या जागांचं गणित. काँग्रेसला पंधरा जागा सोडल्याचं सांगण्यात येतंय. त्या पंधरा जागा कोणत्या? एक म्हणजे कोल्हापूरची जागा काँग्रेसकडे गेली असून इथून शाहू महाराज काँग्रेसच्या तिकिटावर निवडणूक लढवणार असल्याचं फायनल झालंय. मुंबई उत्तर मध्य इथं भाजप विरुद्ध काँग्रेस अशी लढत होईल. काँग्रेसकडून इथे माजी मंत्री नसीम खान हे काँग्रेसचे प्रबळ उमेदवार मानले जात आहेत. पुण्याची जागा काँग्रेसला मिळाली असून इथं रवींद्र धंगेकर यांना भाजपच्या मुरलीधर मोहोळ यांच्या विरोधात उतरवलं जाऊ शकतं. सोलापूरची जागा निर्विवादपणे काँग्रेसकडे राहणार असून इथं काँग्रेसने प्रणिती शिंदेंना उमेदवारी दिली आहे. भंडारा लोकसभेची जागा स्वतःकडे घेऊन काँग्रेस इथे नाना पटोले यांना लोकसभेचे उमेदवार म्हणून उभं करू शकतात. चंद्रपूर लोकसभेची जागा काँग्रेसकडे असून इथून पक्ष बाळू धानोरकरांच्या पत्नी प्रतिभा धानोरकरांना तिकीट देऊ शकतं, पण इथून विजय वडेट्टीवार यांचा दावा असल्याचं समोर आलंय. वडेट्टीवारांची मुलगी शिवानी वडेट्टीवार हिने देखील आपल्याला तिकीट मिळावं अशी इच्छा जाहीरपणे बोलवून दाखवली. गडचिरोली चिमूरच्या जागेवरून काँग्रेसमधून डॉक्टर नामदेव उसेंडी, डॉक्टर नामदेव किरसान आणि नितीन कोडवते अशा इच्छुकांची नावं आहेत. नांदेडच्या जागेवर आशा शिंदे यांना भाजपच्या प्रतापराव चिखलीकरांच्या विरोधात उतरवलं जाऊ शकतं. लातूरची जागा काँग्रेसला दिली गेली आहे, पण इथून विद्यमान खासदार सुधाकर शृंगारे यांच्या विरोधात अद्यापही काँग्रेसला उमेदवार सापडलेला नाहीये. धुळ्यातून काँग्रेसकडून तुषार शेवाळे किंवा श्यामकांत सनेर इच्छुक आहेत, पण हे लोकसभेसाठी सक्षम उमेदवार नाहीयेत. त्यामुळे ठाकरे गटाचे धुळ्याचे जिल्हा प्रमुख माजी आमदार शरद पाटील यांना उमेदवारीची विचारणा होऊ शकते.
नंदुरबारमधून विद्यमान खासदार हिना गावित यांच्या विरोधात माजी मंत्री के सी पाडवी यांना तिकीट दिलं जाऊ शकतं. नागपूरमधून नितीन गडकरींच्या विरोधात काँग्रेसने अजूनही आपला उमेदवार ठरवलेला नाहीये, पण इच्छुकांमध्ये अभिजित वंजारी, विशाल मुत्तेमवार, प्रफुल्ल गुडधे अशी नावं समोर येत आहेत. बाकी रामटेकच्या जागेवरून काँग्रेसमधून मुकुल वासनिक, किशोर गजभिये, नितीन राऊत, कुणाल राऊत यांची नावांची चर्चा आहे. बाकी जालन्यामधून काँग्रेसचे कल्याण काळे यांनाच उमेदवारी देण्याचं ठरवलं असल्याचं सांगण्यात येतंय. बाकी काँग्रेसकडे गेलेली अमरावतीची जागा काँग्रेस वंचितला देऊ शकतं. आता शरद पवार गटाकडून लढवल्या जाणाऱ्या जागा पाहायच्या झाल्यास बारामतीमध्ये सुप्रिया सुळे, शिरूरमधून अमोल कोल्हे, सातारामधून श्रीनिवास पाटील किंवा श्रीरंग पाटील, माढामधून लक्ष्मण हाके यांना मैदानात उतरवणार किंवा मग राष्ट्रीय समाज पक्षाचे नेते महादेव जानकर यांना शरद पवार गट पाठिंबा देणार. बीडमधून नरेंद्र काळे किंवा बजरंग सोनावणे, अहमदनगर दक्षिणच्या जागेवरून निलेश लंके, दिंडोरीच्या जागेवरून चिंतामण गावित असे उमेदवार मैदानात असतील. तर राहिला प्रश्न रावेरचा. रावेरमधून एकनाथ खडसे यांनी लोकसभा लढवण्यास नकार दिलाय, त्यामुळे इथून कोण उमेदवार असेल हे फायनल झालेलं नाहीये. बाकी वर्धा लोकसभामधून हर्षवर्धन देशमुख किंवा समीर देशमुख यांच्या नावांची चर्चा सुरू आहे. राहिला भिवंडी लोकसभा, तर इथून सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्या मामा उमेदवार असतील. शरद पवार गट आपल्या नऊ जागांपैकी भिवंडीची जागा वंचितला देऊ करेल असं सांगण्यात येतंय. थोडक्यात ठाकरेंकडे तेवीस, काँग्रेसकडे पंधरा, शरद पवार गटाला दहा जागा मिळून झाल्या अठ्ठेचाळीस. आता ठाकरेंच्या तेवीस मधील दोन जागा वंचितला, एक जागा स्वाभिमानीला, काँग्रेस आणि शरद पवार गटातील प्रत्येकी एक अशा चार जागा वंचितला देण्याचा प्रस्ताव ठरलाय. यातल्या किती जागांची अदलाबदल होईल हे महाविकास आघाडीमधील पक्षांची उमेदवारांची यादी येईल तेव्हाच स्पष्ट होईल. तुमचे अंदाज काय सांगतात हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी LagavBatti या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.